Hello friends, good morning. आज आहे ऑक्टोबर महिन्याचा पहिला शनिवार आणि आज मुलांचं हाफ डे स्कूल आहे. तर मुलं आज लवकरच येणार आहेत, 11:30ला स्कूल सुटते त्यांची. माझी चालली आहे देवपूजेची तयारी. साहेबांचं वरती आवरायचं चालू आहे. त्यांनी आंघोळ करून आता नाश्ता करून जातील. त्यांचा शनिवार उपवास असतो आणि मला पण देवपूजा करून लवकर आवरायचं आहे, म्हणजे मुलं येईपर्यंत माझा स्वयंपाक पूर्ण झाला पाहिजे. तर अशा प्रकारे झाली आता माझी देवपूजा. हा आहे दुपारचा टायमिंग. मला सकाळी त्यानंतर पूजेच्या नंतर काही शूट करणं झालं नाही. आणि आता आम्ही निघालो आहे काही खरेदीसाठी. तर MIDCमध्ये आलो आहे. GS Kothariya म्हणून फर्निचर फॅक्टरी आहे तिथं, यांच्या मित्रांचीच आहे, साहेबांच्या. तर तिकडे आम्ही चाललो आहे सोफा खरेदीसाठी. ॲक्च्युली ना माझा सोफा 5च वर्ष झालेत त्याला घेऊन आणि खूप महागाचा आहे. आम्हाला त्यांनी खूप फसवलं. गोदरेजचा म्हणून दिला आणि डुप्लिकेट गोदरेज दिलं आम्हाला त्यांनी. घेताना ते इतकं छान वाटलं की आम्हाला पण विश्वास ठेवला, आम्ही पण विश्वास बसला, इतकं छान वाटलं घेताना. आणि ते 2 वर्षातच पूर्ण खराब झाला. त्यानंतर आम्ही 40,000 खर्च करून रिनोव्हेशन पण केलं त्याला. त्याचे कुशन चेंज केले, कपडा चेंज केला सगळा. <clears throat> तरी पण आता 3 वर्ष झालेत, ते कुशनचा कपडा पूर्ण फाटला आहे आणि सोफा पण खराब झाला आहे. ते जे टीकवूड आहे त्याचं ते पण हालत आहे. त्यामुळे आता आम्हाला नवीन सोफा खरेदी करायचा आहे. आता त्याला काही आम्ही रिनोव्हेट करणार नाही, तो एकतर कोणाला तरी देऊन टाकणार, नाही तर सेल झाला तर सेल करणार. तर आम्ही पोचलो आहे आता ह्या फॅक्टरीमध्ये. GS Kothariya म्हणून आहे फॅक्टरीचं, ह्या मॉलचं नाव. खूप मोठी फॅक्टरी आहे, यांच्या मित्राचीच आहे, यांचे फ्रेंडच आहेत ते जे समोर दिसत आहेत तुम्हाला येलो ग्रीनी शर्टमध्ये, आणि त्याच्या पाठीमागं साहेब आहेत आणि मी शूट घेते आहे. ते आम्हाला तिकडे फॅक्टरीत घेऊन जात आहेत लेटेस्ट सोफे बघण्यासाठी. इकडे शॉपमध्ये जे ठेवलेले आहेत ते रेग्युलर आहेत म्हटले, मग तुम्हाला घरच्यासाठी पाहिजे तर थोडे प्रोफेशनल दाखवतो म्हणून पाठीमागे जी फॅक्टरी आहे, म्हणजे जिथं त्यांचे सोफे तयार होतात वगैरे आणि त्याच्यानंतर वरती असे ठेवलेले आहेत ते. तर तिथं आलो आहे आता आम्ही आणि तिथं बघणार आता सोफे, त्यातलाच एक चॉईस करणार आम्ही. काय ना, पहिला 7 सीटर सोफा आहे आमचा, पण आता तेवढा मोठा नको आहे मला, कारण पूर्ण हॉल त्याच्यातच हे होतो, एंगेज होतो आणि मग खुली जागा काही राहतच नाही आहे. आणि महालक्ष्मीच्या पिरियडमध्ये पण मला ते तेवढा मोठा सोफा बाहेर काढणं वगैरे हे फार हेक्टिक जातं. म्हणून मी आता 5 सीटरच घेणार आहे आणि एक रिक्लायनर चेअर घेणार आहे यांच्यासाठी, यांना कम्फर्टेबल चेअर आवडते. तर हा पहिल्यांदा बघितलेला सोफा, हा मोरपंखी ज्या अवनी बसली आहे, मी आता दाखवते आहे तुम्हाला. पहिल्यांदा तर मला हा आवडला, म्हणजे जो प्रत्येक सोफा बघेन तो आम्हाला आवडतच होता. इतके छान छान व्हरायटीचे सोफे आहेत तिथं, खूपच सुंदर सुंदर. तर मी अवनीला म्हणत होते की तू तिथं लेटून बघ, म्हणजे किती त्याची हाईट लेंथ आहे. मला थोडी लेंथ कमी वाटत होती म्हणून मी तिला म्हणत होते की तू लेटून बघ, म्हणून तिनं पायाशी लांबून तिथं दाखवत होती मला. त्यानंतर अवनीला हा एक सोफा आवडला, हा फेंट कलरमध्ये.
पण मग तो खूप मळकट आहे म्हणून मग नको वाटलं मला. खूप सोफे पाहिले आम्ही, त्यातला एक सिलेक्ट केला आहे आम्ही आणि त्याच्याच मॅचिंग कुशनमध्ये आम्हाला रिक्लायनर चेअर पण ते बनवून देणार आहेत. नंतर मी त्या भैयांना म्हटले की मग हे तुमच्याकडेच बनतं का असं मी विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला जिथं गोडाऊन आहे मेन, जिथं त्यांचं बनतात सोफे वगैरे, तिथं घेऊन गेले. तर हे दिसलंच असेल तुम्हाला ते साचे पूर्ण सोफ्याचे, त्या मशीन, कुशनचे बंडल, फोमचे बंडल, हे सगळं ते दाखवत होते एक एक वस्तू. आणि आमच्या यांना जास्त इंटरेस्ट नाही आहे ते बघायला. हे आहे सोफ्याचा मधला साचा, हा जो दिसतोय ना आता तुम्हाला उभा केलेला हा. मी त्यांना विचारलं की भैया हे काय आहे, मला काय वाटलं की ते शोपीस वगैरे ठेवण्यासाठी असं काहीतरी कॉर्नर आहे, पण त्यांनी म्हणले की नाही, ही सोफ्याची आतली बॉडी आहे. ते हे ऊड दाखवत होते की हे अशा प्रकारचं ऊड आहे, सोफ्यामध्ये एवढं मजबूत आहे आणि 10 वर्षाची गॅरंटी आहे त्या सोफ्याची, हे सांगत होते. यांना एवढा इंटरेस्ट नाही आहे ह्या गोष्टींमध्ये, पण मला फार आवडतं हे सगळं बघायला, जाणून घ्यायला. मग त्यांनी पण फोर्स केला की तुम्हाला वेळ नसेल किंवा इंटरेस्ट पण नसेल, पण माझा फायदा आहे तर चला बघा एकदा, मला इच्छा आहे तुम्हाला दाखवायची. म्हणून त्यांनी आम्हाला सगळी फॅक्टरी फिरून दाखवली आणि सर्वच खूप छान आहे तिथं, खूपच सुंदर सगळ्या सगळ्या वस्तू आहेत, सगळं ऑल. परत इकडं ऑफिस वेअरसाठी एक त्यांनी वेगळं शॉप केलेलं आहे, तिकडे साहेबांना घेऊन गेले. मग मला तिकडे जायला काही इंटरेस्ट नव्हता म्हणून तिथं थोडेसे त्यांनी हे असे डक पाळलेले आहेत, तर ते बघण्यासाठी मी आणि अवनीजवळ गेलो. ते इतके जोरजोरात आवाज करत होते. मी छोटा शॉर्ट्स टाकला आहे माझ्या चॅनलवर यांचा ओरडायलेला, आवाज करायलेला. आणि ते आमच्या मागे पण लागले, आम्ही खूप जोरात पळालो मी आणि अवनी. नंतर ते आमच्या मागे लागले म्हणून तिथल्या सिक्युरिटीने त्यांना असं कोंडून टाकलं मध्ये. आणि त्यानंतर मग आम्ही एक ग्रँड हॉटेल वाटेत लागलं, तिथे एक मला सेल दिसला 80% ऑफरमध्ये, म्हणून मी ह्यांना हट्ट केला की चला आपण बघूयात. तर मध्ये गेलो तर काय अक्षरशः किलोचे कपडे होते तिथं आणि सगळा बकवास माल, आणि त्यांनी सगळे तिथं ब्रँडचे नावं लावलेली, कप्रेसी, जारा वगैरे, आणि हे सगळं डुप्लिकेट होतं. आणि उगीचच लोकांना अट्रॅक्शन करण्यासाठी मध्ये बोलवायचं. आणि हे बघा हे कपडे अशा चिंध्या नुसत्या किलोवरच्या होत्या, नुसता टाइमपास झाला तिथं आमचा. आणि मग ह्यांनी पण ओरडले की बघ मी तुला म्हटलं होतं ब्रँड वगैरे काही नसेल म्हणून. कुठली तरी बाहेरची लोकं होती मुंबईडियनची आणि त्यांनी लावलेला होता हा मॉल ग्रँड हॉटेलला. ग्रँड हॉटेल हे साहेबांच्या फ्रेंडचंच आहे म्हणून तिथं गेलोत आम्ही. म्हणलं चला थोडा अर्धा तास वेळ पण होता आधीच्या ट्युशनला जायला, तर चलत चलत आपण बघून घेऊयात म्हणून मी चक्कर मारली बस. आम्ही काही तिथं काही घेतलं नाही. त्यानंतर मग चहा पिण्यासाठी मध्ये गेलो, मॅनेजरनी बोलवलं यांना, मग तिथं चहा पिलो आम्ही ग्रँड हॉटेलला. हे हॉटेलचा व्ह्यू आहे. त्यानंतर घरी आलो आम्ही. मग घरी आल्यानंतर यांना संध्याकाळी 7 वाजता ज्यूस लागतो. घरी जवळजवळ आम्ही 6 वाजता पोहोचलो. मग हे मी असा ज्यूस करते आहे अनारचा. हे रोज 7 वाजता स्पोर्ट्सला जायच्या आधी ज्यूस घेतात, त्यांना सांगितलेले डॉक्टरांनी प्रोटीनसाठी. तर चला तर फ्रेंड्स, असा होता शनिवारचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला बाय.